हाय, कशा आहात सर्वजण? माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता दिवाळी आली आहे म्हटलं की साफसफाई तर आलीच, पण माझी दिवाळी जरा वेगळी आहे, कारण माझ्या दिवाळीमध्ये साफसफाईला एक जादा कपाट आहे, ते आहे पुस्तकाचं. आता तुम्ही म्हणाल पुस्तकाचं कसं काय, तुम्ही काय लायब्ररी <laughs> होत काढली की नाही? तसं काही नाही आहे, लायब्ररी नाही आहे, पण माझ्या मुलांची लायब्ररी तर नक्कीच आहे, कारण माझ्या मुलांना पुस्तकांची खूप आवड आहे. शिक्षणाची तर आवड होतीच, आता पुस्तकाची तर जपून ठेवायची तर खूप त्यांना आवड आहे. त्यांनी ना पाचवीपासूनचे पुस्तकं आपली जे शाळेची वेगळी, गोष्टीची वेगळी, आणखीन कोणती कोणती जमा करून ठेवलेत त्यांनी, भरपूर ठेवलेत. आणि परत म्हणतात कुणाला देऊ नको आणि रद्दीला पण देऊ नको, असंच ठेव. त्यांची आवड जपायची म्हणून आम्ही पण त्याच्यासाठी एक नवीन कपाट पण बनवलं आणि सगळी पुस्तकं आम्ही ठेवत गेलो पाचवीपासूनची, ज्याला त्यांना ठेवू वाटतात ती सगळी. अगदी पेपर आहे ना, ते टीचरनी तपासलेले पेपरसुद्धा तसेच ठेवलेत त्यांनी, आणि काही कमेंट दिली असतील सर्टिफिकेटवर तेही तसेच जपून, म्हणजे काही त्यांच्या आवडली गोष्ट असेल तर ठेवतात ते. भरपूर पुस्तकं ठेवलेत त्यांनी, अख्खं कपाट तर भरलेलं असतं त्यांचं. आणि आले की मग परत आता शिक्षणासाठी नोकरीसाठी बाहेर आहेत. त्यांनी पण क- असं आवड असल्यामुळे त्यांनी शिक्षण पण केलं. मुलगीनं मुलीनं माझ्या एम कॉम पूर्ण केलं. मुलगा आहे तो I T engineer झाला आहे, त्याला लवकरच जॉब मिळाला. तसे अभ्यासू आहेतच ते. आणि आता तिकडे जराशी लांब राहतात तिकडे, जॉबच्या जवळ आहे म्हणून तिथेच राहतात. मग येऊन जाऊन कधी कधी करतात, पण त्यांना सुट्टी मिळत नाही. मग दिवाळीला जेवढी असेल तेवढ्या येणार आहेत ते आता दिवाळीला. मग आता त्यांना त्यांचं कपाट स्वच्छ ठेवलं आहे मम्मीनं पण चांगलं, ते तर असं खुश होतील ना, म्हणून असं केलं. आणि आपले घर पण कसं साफ राहतं. मला काही इतकी आवड नाही वाचनाची, पण त्यांना खूप आवड आहे. आणि मी पण असं व्यवस्थित त्यांचे पुस्तकं ठेवत राहते, अशी कुठंही घाळ करत नाही. आणि त्यांना आलं की पटकन पुस्तक घेता यावं म्हणून. आणि ते आलं की एखादं पुस्तक ते निवडतात आणि वाचतात पण. बघा आत्तासुद्धा <laughs> त्यांना आवड आहे, खूप आवड आहे पुस्तकांची. मग सगळे आता पुस्तकंची धूळ वगैरे काढून मी स्वच्छ करून कपाट, त्यांचं कपाट व्यवस्थित ठेवलं आहे. पहिला दिवाळीचं हेच काम आहे माझं. नंतर वगैरे चकल्या, चकल्याचं भाजणीचं केलं. नंतर मी करंज्याचं सारण बनवायचं असं ठरवलेलंच असतं मी. तर चला मग बाय, भेटू उद्या नंतर.